tbpnews, आवाज तुमचा, साथ आमची.
भारताच्या संविधानाचा शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पीएमपीच्या काही बस मार्गांमध्ये बदल करण्यात आलाय. पुणे शहर तसेच उपनगरामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. तसेच पुणे स्टेशन जवळील बोल्हाई चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यासाठी भाविकांची गर्दी होत असल्यानं रविवारी दिनांक 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्थानक, ससून रोड आणि मोलेदिना बस स्थानक येथून सुटणाऱ्या बसेस पेटीट बसस्थानक, पुणे स्टेशन आगार येथून सुटतील आणि परतीच्या वेळी बंड गार्डनकडून येणाऱ्या वाडिया कॉलेज, अलंकार चौक, पेटीट बसस्थानक, पुणे स्टेशन आगार असे संचलनात राहतील. सदरचा बदल हा पोलीस खात्याच्या आदेशानुसार करण्यात आलाय. याची माहिती महामंडळानं दिली आहे. बदल पुढीलप्रमाणे: 29, 148, 148 1, 201 या मार्गाच्या बसेस जाता येता साधू वासवानी चौक, अलंकार चौक आणि पुढे नेहमीप्रमाणे संचलनात राहतील. 3, 5, 6, 39, 57, 140, 140, 141 या मार्गाच्या बसेस पुणे स्टेशनकडे जातेवेळेस नरपतगीर चौकातून अथवा केईएम हॉस्पिटलजवळून उजवीकडे वळून एम्प्लॉयमेंट ऑफिस, लाल देऊळ आणि पुढे पुणे स्टेशन डेपो स्थानकामधून संचलनात राहतील आणि परतीच्या वेळी त्याच मार्गानं संचलनात राहतील. मात्र जास्त गर्दी होऊन रस्ता बंद झाल्यास सदर मार्गाची वाहतूक नरपतगीर चौकातून करण्यात येईल. 24, 24, 31, 235, 236 या मार्गाच्या बसेस पुणे स्टेशनकडे जाते वेळेस नरपतगीर चौक अथवा केएम हॉस्पिटल चौकातून रास्तापेठ पॉवर हाऊस, एम्प्लॉयमेंट ऑफिसजवळून लाल देऊळ पोलीस मुख्यालय आणि पुढे नेहमीच्या मार्गाने जातील. मात्र परतीच्या वेळी तूर्त याच मार्गाने संचलनात राहतील. 8, 81, 94, 108, 143, 144, 144 अ, 144 क, 283 या मार्गाच्या बसेस पुणे स्टेशनकडे जाताना नरपतगीर चौक अथवा केएम हॉस्पिटल चौकातून एम्प्लॉयमेंट ऑफिस मार्गे लाल देऊळ पोलीस मुख्यालय सरळ पुढे पुणे स्टेशन डेपोतून वळवून जीपीओ पासून सोडण्यात येतील आणि पुढे नेहमीच्या मार्गाने संचलनात राहतील. रास्तापेठ पॉवर हाऊस मार्गे. 142, 145, 146 या मार्गाच्या बसेस पुणे स्टेशनकडे जाता येता पेटीट इस्टेट स्थानकावरून सुटून जीपीओ, लाल देऊळ, जिल्हा परिषद चौक, गाडीतळ मार्गे नेहमीच्या मार्गाने संचालनात राहतील. 86, 98, 102, 131, 132, 133, 133 अ, 135, 137, 147, 158, 159, 159 ब, 162, 164, 165, 169, 234, 237 या मार्गाच्या बसेस जुना बाजार, गाडीतळ चौकानंतर गाडीतळ, लाल देऊळ, कमिशनर ऑफिस पुढे नेहमीच्या मार्गाने संचलनात राहतील.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.